किती गरम होतंय.
हो हो, उठा बरं तुम्ही,
काय
उठा ना.
आज चांगलं झोपलो होतो मी.
4 दिवस झाला तसं तो फॅन बंद आहे. किती वेळेस बोलले तुम्हाला तो फिटरच्या मड्यावर नेऊन घाला म्हणून.
आता एवढं अर्जंट होतं का मला झोपेतून उठिलं तो?
अहो किती गरम होतोय, तुम्ही खुशाल झोपले.
मी काय माणूस नाही का? मला नाही गरमत का? का तुलाच गरमत? हा
अहो तुम्ही एवढ्या गरमीत झोपले.
मग तू पण सहन कर ना आता. मला माहिती आहे फॅन बिघडलेला आहे.
4 दिवस झाले तसं सहन करते मी, आता नाही सहन करून घेणार मी.
हा मेकअप जात असताना घामनी आहे की नाही?
मग मेकअप किती महाग आहे तुम्हाला माहिती आहे ना, आणून तर देत नाही.
ह्याच्यामुळे आहे ना माणसाने गोरी बायको नाही करायला पाहिजे. उन्हात नाही होत लाल होती आणि फॅन बिघडल्यावर फॅन खाली उडी आणती.
झालं का तुमचं?
एक काम कर, मला झोपू दे, तू तुपले काम बघ.
हो झोपू नका तुम्ही, तो फॅन घेऊन जा सुधारायला, नाही तर माझ्या फिटरला फोन करा. तुमचा मित्र आहे ना तो.
अगं आता सुट्टी आहे, दुकान बंद असेल त्याचं.
काय नाही, त्याला घरी यायला लावा मग, पण फॅन नीटच करा आज.
अवघड आहे भाऊ तो. तो एक एक नाटक ऐकून घ्यावं लागत माणसाला. आणि मला एक सांगतोय, बापाच्या घरी फॅन होता का?
हां बरं
हा काय खोटं बोलती.
होता ना मग.
हा एकदा भाऊबीजीला गेलती तिकडं, मी तुला न्यायला आलतो, चांगली झोपली ती लिंबा खाली आणि म्हणे माझ्या बापाच्या घरी फॅन होता. नाटकी.
मी सहज झोपले होते निंबाखाली.
माहिती आहे माणसाने ना आथरून पोहून पाय पसरावे. नाटकं नाही.
हा जाऊ दे, तुम्ही फोन लावा बरं पहिले.
लावतो थांब, नको बडबड करू.
चला झालंय माझं पण. आपण काय करू माहितीये का, आधी खारवड्याला जाऊ, म्हसोबाला पाया पडू आणि मग वहिनीकडे जाऊन येऊ.
हां.
हां चालेल.
बर, तू म्हणशील तसंच करू. बरं, आवरलं का तुझं पण?
माझं आवरलंय, पिशव्या घेऊन निघायचं का लगेच?
चाल, घे पिशव्या, चल.
हा हा उचलला. हॅलो,
अरे काय सारखा सारखा फोन करतोय? अरे पिसोळा आणलाय तू.
अरे ऐक ना, ते फॅन बिघडलाय आमचा, नीट करायचा होता.
अरे आज संडे आहे.
हा मला माहिती आहे दुकान बंद आहे, पण एक काम कर ना, घरी ये ना.
बरं बरं, येतो आला.
येऊ राहिलाय
येतोय ना?
आता, येतोय ना. काय इथं काय आपल्या घरामागं राहतो का त्यो? हा
नुसतं आरडाओरडा करून बोलता. चालले मी.
जाय. हे चांगला माणूस झोपलो होतो ना.
चला हो, पाण्याच्या बाटल्या घेतल्यात आणि हां निघायचं.
अगं ते सुहासचा फोन आला होता, त्याचा फॅन बिघडलाय.
कशाला?
2-3 दिवस आलाय, सारखा फोन करतोय तुम्हाला.
जा नंतर, आता राहू द्या, चला.
नको ग, अगं तो सारखं सारखा फोन करतोय, एकदा जाऊन येतो ना.
काय अहो, 15 दिवसात ना आज सुट्टी घेतली तुम्ही.
बरं जावली परत कधीतरी. तू एक काम कर, मला दे चल ते सामान.
काय माणूस आहे हा. हो, लवकर या. आणि.
हा येतो जाऊन मी. सुहास, अय सुहास,
अरे तुला सांग. अरे तू ये वय, मला वाटलं मै बायकोची. लय भारी झालं बरं का. अरे देवासारखा धावून आला तू. बघ ना मरणाचा घाम आलाय बघ.
बरं फॅन कोणता आहे? शायला वारसा तर दिसत नाही रे, खालचा बाई.
हे बघ इकडे
काय तो फॅन लईच दणकट आहे राव.
रेट ना तुला.
अरे रेटायला काय, अरे आपण असल्यावर सगळं होईल.
हा ते आहे.
अरे आपल्या उजव्या हाताचा मळ आहे तो,
नाही नाही डावा पण हात लाव, पण नीट कर फॅन.
लावतो ना.
कधी आले?
हे काय आत्ता आलाय.
अरे करंट तर आहे रे.
हाय हाय चालू आहे ते. होईन ना नीट पण?
हा होईल, खोलून पाहावं लागेल.
हा खोल फिटिंग कर बर का, पण बिघडू नको फॅन अजून, नीट कर.
नाही रे, नाही बिघडत आला आपण आहे ना, तू टेन्शन नको घेऊ.
नाही टेन्शन म्हणजे ब्रँडेड फॅन येतो त्यामुळं म्हणलो.
मग माझ्या भावाने दिलेला आहे तो आपल्या पहिल्या अॅनिव्हर्सरीला. नाही तर तुम्ही आणलेल्या वस्तू 4 दिवस टिकत नाही.
तू टिकली ना 6 वर्ष.
काय म्हणले?
नाही नाही काय नाही, होईन नीट फॅन होईन.
नाही नाही, मी का बाजारातली वस्तू आहे काय टिकायला? हा
अय काय चाललं रे तुमचं, कशाला कटकट घालताय? मला काम करू दे ना, का जाऊ मी?
नाही नाही ऐ गप्प बस ना,
तुम्हीच बांधता माझ्यासोबत.
शांत बस. काय झालं रे?
हॅलो सुहास, लाईट लावतो का रे?
दिसना काय तुला?
हा ना दिसा ना बाबा.
हे असं काय करताय हे?
ते डान्स करतोय, नवीन टेक्निक आहे त्याची.
आता
अय अय पाणी आण, पाणी आण ना प्यायला. अयो अय हाय हाय जिवंत आहे आपण दोघं. अयो हा नाही धरे वाचलो रे भो, मला नाही प्यायचं मी.
हा घ्या पाणी. तुम्ही प्या ना.
धर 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 फॅन कर नीट आता, वाचलं तू.
ए इथून पुढे आपण फॅन नाही नीट करणार बा, सोडलं काम आजपासून.
अय असं नको करू फिटर.
चाललो मी,
अरे फिटर एवढं तरी फॅन नीट कर ना.
हो भाऊजी द्या करून, लय गरम होतंय.
हा ना, अरे तू काम सोड पण एवढं कर ना फॅन नीट.
नाही जमायचं आपल्याला, चाललो मी.
अरे आहे थांब ना तू, ऐक ना. अरे बाबा पैसे देतो तुला वाढून मी. अय.